नमस्कार. Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, विविध शासकीय दाखले हा आजच्या या व्हिडिओचा आपण पहिला भाग पाहत आहोत आणि यामध्ये रहिवासी दाखला जो तहसील कार्यालयाकडून मिळतो, तर हा दाखला काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल किंवा या दाखल्याची आपल्याला जी अर्ज दाखल करायचा आहे त्याची प्रक्रिया काय आहे आणि कशाप्रकारे अर्ज हा आपल्याला लिहायचा आहे आणि सोबत काय काय आवश्यक असणारी जी जोडपत्र आहेत, कागदपत्र आहेत, ती देखील आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि रहिवासी दाखला घेण्यासाठी आपल्याला जी प्रोसिजर आहे ती कशा पद्धतीने पाहायची आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता सुरुवात करत आहोत. तर सर्वप्रथम आपण आवश्यक कागदपत्र काय आहे ती या ठिकाणी आता पहा बरं. तर विहित नमुन्यात अर्ज, आपण सेतू कार्यालयातून हा अर्ज घ्यायचा आहे आणि याच्यासोबत आपल्याला या अर्जासोबतच तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी यांचा अहवाल तो त्या अर्जामध्येच असतोय. त्यानंतर तिसरं जोडपत्र आहे पंचयादी, ती देखील त्या अर्जामध्ये असते. त्यानंतर चौथं आहे स्वयं घोषणापत्र, तेही म्हणजे विहित नमुन्यातील अर्ज, त्यानंतर तलाठी ग्राम महसूल अधिकारी यांचा अहवाल, पंचयादी आणि स्वयंघोषणापत्र याचे जे नमुने आहेत ते त्या अर्जासोबतच असतात. आता आपल्याला जोडायचं काय आहे तर पाचवं जे आहे जोडपत्र रेशन कार्ड सत्यप्रत, सहावं जोडपत्र आहे पोलीस पाटील सरपंच यांचा रहिवासी दाखला, त्यानंतर सातवं आहे वीज बिल किंवा कराबद्दल घरपट्टी पावती यांची सत्यप्रत, आठवं आहे आधार कार्ड सत्यप्रत. त्यानंतर आपल्याला अर्जासोबत स्वयंघोषणापत्र ज्या ठिकाणी आहे आपण पुढे अर्ज भरताना पाहणार आहोत, तर त्या ठिकाणी आपल्याला एक पासपोर्ट साईज फोटो हा अत्यंत आवश्यक आहे. आणि दहावं जे आहे ते महत्त्वाचं आहे की 5 रुपयांचे कोर्ट फीस स्टॅम्प हे या अर्जासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर ही सर्व झाली आपल्याला जोडपत्र आणि कागदपत्र. आता प्रत्यक्षात अर्ज हा कशा पद्धतीने भरायचा आहे, जो सेतू कार्यालयाकडून आपण अर्ज घेणार आहोत तर तो अर्ज घेतल्यानंतर हा असा अर्ज आहे, स्थानिक वास्तव्याचा 15 वर्षे वास्तव्याचा दाखला मिळण्यासाठी अर्ज.
आता मित्रांनो, हा जो अर्ज आहे तो 15 वर्षानंतरच्याच व्यक्तींना आपल्याला सादर करता येईल. 15 वर्षापेक्षा कमी वय ज्यांचं असेल त्यांना आपल्याला सादर करता येणार नाही. मग एखाद्या विद्यार्थ्यासाठी जर हा दाखला आवश्यक असेल तर तो आपल्याला पालकांच्या नावे घेता येतो. तर या ठिकाणी अर्ज असा आहे, प्रति माननीय तहसीलदार. आता मी हा जो अर्ज आहे दापोली सेतू कार्यालयातून घेतलेला आहे, त्यामुळे आपापल्या जो तालुका असेल त्या तालुक्याच्या ठिकाणी असणारे सेतू कार्यालय तिथून आपण अर्ज घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारचे जे नमुने आहेत ते आपण व्यवस्थितरित्या फिलअप करायचे. आता अर्जदार म्हटले श्री श्रीमती, हा जो नमुना दाखल मी या ठिकाणी तुम्हाला भरून दाखवलेला आहे, त्यामुळे आपलं नाव हे संपूर्ण लिहायचं आहे. आपलं जे काही आपण आवश्यक पुरावे देणार आहोत, मग आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल, त्यामध्ये असणारं जे आपलं नाव आहे त्या पद्धतीनेच त्याचं आपलं नाव लिहायचं आहे. राहणार, आपल्या गावाचं नाव, मी या ठिकाणी ज्या गावाचं नाव मी राहतो तिथले नाव लिहिलेलं आहे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. ओके. विषय स्थानिक वास्तव्याचा 15 वर्षे वास्तव्याचा दाखला मिळणेबाबत. महोदय, मी अ ब क, आपलं संपूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे माझे कुटुंबियासह 15 वर्षापासून राहत आहे. माझा जन्म विरसई या गावी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी, महाराष्ट्र राज्य येथे झालेला आहे. माझी जन्मतारीख 1/1/2000 अशी आहे. तरी मला शिक्षण किंवा नोकरी किंवा हाऊसिंग, रिक्षा परवाना, बॅच मिळण्यासाठी वास्तव्याचा दाखला आवश्यक आहे. तर ज्या काही आपल्या कामासाठी हा रहिवासी दाखला मागितला असेल तर या ठिकाणी काही सढळ कारण या ठिकाणी दिलेलं आहे, त्यानुसार जे आपल्याला हवं आहे ते ठेवायचं आहे, बाकीचं आपण खोडून टाकायचं आहे. तरी मला वर नमूद केलेल्या कारणाकरिता 15 वर्षे वास्तव्याचा दाखला मिळण्यास विनंती आहे. आणि बाजूला आडवं या ठिकाणी बघा, रुपये 5चे कोर्ट फी स्टॅम्प चिटकवा. जे मगाशी तुम्हाला म्हटलं 5 रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प, तो या ठिकाणी आपण आडवा लावायचा आहे. पुन्हा या अर्जाच्या खाली आवश्यक जोडपत्र असं म्हटलेलं आहे. आता इथे काळजीपूर्वक लक्ष द्या की जे जे आपण जोडपत्र मगाशी चर्चा केली तर त्या पद्धतीने जे आपल्याकडे आहे ते जोडपत्र आपण अर्जासोबत जोडायचं आहे आणि बाजूच्या त्या कॉलममध्ये त्या ठिकाणी काय करायचं आहे, बरोबर अशी खूण करायची आहे. मग त्याच्यामध्ये विहित नमुन्यात अर्ज रुपये 5चे कोर्ट फी स्टॅम्पसह, म्हणजे ते आपण भरलेलं आहे ते. त्यानंतर प्रतिज्ञापत्र, प्रतिज्ञापत्र म्हणजे स्वयंघोषणापत्र ते आहे आतमध्ये. त्यानंतर आपले वास्तव्य 15 वर्षापासूनचे आहे असे दर्शविणारा पुरावा म्हणून खालीलपैकी जोडपत्रे, कौटुंबिक शिधापत्रिकेची सत्यप्रत, ग्रामीण क्षेत्र असल्यास पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यापैकी एकचा दाखला. आता ग्रामीण क्षेत्र नसेल, शहरी असेल, तालुक्याचं ठिकाण वगैरे असेल तर ग्रामीण क्षेत्र नसल्यास शहरी क्षेत्र, घरपट्टी, वीज बिल, पाणीपट्टी, इतर सबळ पुरावा. आणि चौथा आहे शाळा सोडल्याचा दाखला. आता हे सगळं भरून झाल्यानंतर खाली ठिकाण म्हणायचं आहे, तर ज्या तालुक्यातून आपण अर्ज करणार आहोत त्या तालुक्याचं नाव, त्यानंतर दिनांक, ज्या दिवशी अर्ज आपण भरणार आहोत तो दिनांक आणि अर्जदाराची सही. हे एवढं काम आपल्याला केल्यानंतर आपण हा जो अर्ज आहे तो आपण तहसील कार्यालयामध्ये जिथे दंडाधिकारी साहेब असतात त्यांच्या टेबलवर हा अर्ज घेऊन जायचा आहे आणि तहसील कार्यालयातून त्यांच्याकडून दंडाधिकारी साहेबांकडून हा अर्ज नोंदवून त्यांची सही घ्यायची आहे. त्यानंतर सेतूमध्ये पुन्हा जाऊन जावक क्रमांक हा सेतूकडून आपण त्या अर्जावर ज्या ठिकाणी ब्रॅकेट हे चौकोनामध्ये माहिती लिहिलेली आहे त्या ठिकाणी लिहायचं आणि तलाठी सजेचं नाव, कारण आपल्याला तलाट्यांचा किंवा ग्राम महसूल अधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी अहवाल पंचयादीसह जोडायचा आहे. त्यामुळे ज्या तलाठी सजेमध्ये आपलं गाव आहे त्या सजेचं नाव त्या ठिकाणी नोंदवून घ्यायचं आहे सेतू कार्यालयाकडून आणि मग त्यानंतरच आपण पुढच्या कार्यवाहीला सुरुवात करायची आहे. तर आता लक्षात आलं असेल आपल्या, हे सुरुवातीचं जे पेज आहे हे भरल्यानंतर त्या ठिकाणी अर्जाच्या डाव्या बाजूला तहसील कार्यालयातून अर्ज हा नोंदवून त्याच्यावर कार्यकारी दंडाधिकारी साहेब जे आहेत त्यांची सही घेऊन तो सेतू कार्यालयातून जावक नंबर टाकून घ्यायचा आहे. आता पुढे गेल्यानंतर आपण हा पुढचं जे पेज आहे ते स्वयंघोषणापत्र की या अर्जासोबतच असणार आहे. तर हे कशा पद्धतीने भरायचं आहे बघा, ते मी खाली सही करणार श्री श्रीमती अबक श्री श्रीमती बसक यांचा, म्हणजे आता इथे सुरुवातीला आपलं नाव, त्यानंतर आपल्या वडिलांचं नाव, यांचा मुलगा मुलगी पत्नी जे असेल ते, वय आपलं जे असेल ते टाकायचं आहे. इथे 25 लिहिलेलं आहे. धंदा, आता शेती करत शेती, मजुरी तर मजुरी, नोकरी, गृहिणी किंवा मच्छीमारी किंवा अन्य व्यवसाय काय असेल ते आपण नोंदवलं तरी चालेल. त्यानंतर राहणार आपल्या गावाचं नाव विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी घोषित करतो करते की माझा अ ब क याचा हिचा जन्म मौजे विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे 1/1/2000 अक्षरी या ठिकाणी लिहायचं 1 जानेवारी 2000 रोजी झाला आहे. ही गोष्ट खरी व सत्य तसेच त्याचे तिचे मौजे विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे वास्तव्य 15 वर्षापेक्षा जास्त रहिवासी आहे. सदरचे स्वयंघोषणापत्र त्याला तिला स्थानिक वास्तव्य प्रमाणपत्र मिळण्याचे कामी करत आहे. तिचे त्याचे तिचे वास्तव्याचे पुराव्याकरता अर्जासोबत त्याचा तिचा जन्म नोंद दाखला, शाळेचा दाखला, नगरपंचायत ऑब्लिक सरपंच दाखला, पोलीस पाटील दाखला, रेशन कार्ड झेरॉक्स, घर पावती अशी कागदपत्रे सादर केली आहेत. जे आपण जोडपत्र चर्चा केली ती सर्व जोडपत्र आपण या ठिकाणी आणि ज्यांचे आपण झेरॉक्स प्रती देणार आहोत त्या सगळ्या सत्यप्रत करून त्या ठिकाणी घ्यायच्या आहेत. आता हे पुढचं या स्वयंघोषणापत्रातलं एक व्यवस्थित समजून घ्या. वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे, कारण आपण खरीच माहिती या ठिकाणी द्यायची आहे, कोणत्याही प्रकारे खोटी माहिती सादर करायची नाही. अन्यथा खोटी माहिती आढळून आल्यास भारतीय दंडसंहिता 1960 कलम 199, 200 व अन्य संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव आहे. हे आपण अधोरेखित करून ठेवायचं आहे आपल्याकडे, की जेणेकरून आपल्याकडून कोणत्याही प्रकारे खोटी माहिती ही सादर होणार नाही. त्यानंतर आपलं ठिकाण, ज्या ठिकाण आहे आपण तालुक्याच्या ठिकाणाहून अर्ज करणार ते ठिकाण, ते दिनांक आणि बरोबर याच्यामध्ये आपला फोटो चिटकवायचा आहे आणि त्या फोटोवर अर्धी फोटोवर अर्धी बाहेर अशी आपली जी सही आहे ती सही करायची आहे. अर्जदाराची सही किंवा अंगठा इथे वरती पण करायची आहे, अर्जदाराचे नाव तेही व्यवस्थित, कोणत्याही प्रकारे एकही लाईन आपण ब्लँक सोडायची नाही. ज्या ठिकाणी माहिती आपली आवश्यक आहे ती त्या ठिकाणी आपण लिहायची आहे. हे झालं स्वयंघोषणापत्र. आता याच्यानंतर पुढचा आहे तो जबाब. आता हा जबाब कोण देणार आहे, तर हा जबाब जो आहे तो आपल्याला तलाठी कार्यालय आहे, जे तलाठी सजा आहे, आपलं गाव ज्या तलाठी सजेमध्ये आहे त्या तलाठी सजेकडून आपल्याला हा जबाब त्यांच्या समक्ष हा लिहून घ्यायचा आहे. दिनांक आहे. त्यानंतर मी खालीलप्रमाणे जबाब लिहून देणार. अ ब क, वय 25, राहणार विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी, तलाठी सजा. आता इथे कंसामध्ये लिहिलं आहे तलाठी सजेचं नाव, ते आपण लिहायचं आहे. यांच्या समक्ष हजर राहून लिहून देतो की मी मान्य तहसीलदार सो दापोली यांच्याकडे स्थानिक वास्तव्याचा दाखला मिळण्यासाठी अर्ज केला असून त्याबाबत सत्य माहिती खालीलप्रमाणे आहे. माझा जन्मगाव विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे 1/1/2000 रोजी झालेला आहे. त्यामुळे माझ्या जन्मापासून ते आज दिनांक, ज्या दिवशी अर्ज करणार आहात ती दिनांक पर्यंत माझं गाव विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे माझे वास्तव्य आहे. माझे नाव विरसई येथील शिधापत्रिकेमध्ये, शिधापत्रिका म्हणजे आपली रेशन कार्ड, याच्यामध्ये नमूद आहे आणि आता आपण ती जोडणारच आहात याला. तसेच गेल्या सुमारे 25 वर्षे मी विरसई येथे राहत आहे, तरी मला स्थानिक वास्तव्याचा दाखला मिळण्यासाठी जबाब लिहून दिला. सदरचा दाखला मी आता कामाचं नाव म्हणजे शिक्षण, नोकरी, धंदा, मच्छीमारी, शेती ज्या कामासाठी वापरणार आहात ते काम या ठिकाणी लिहायचे. तरी सदरचा जबाब वाचून पाहिलं. सही करायचे आणि समक्ष तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी सजा, त्यांच्या सजेचं जे नाव आहे त्याचा शिक्का या ठिकाणी ते देतील आणि त्यांची सही करतील. त्यांच्या समक्ष आपल्याला हे जोडपत्र तयार करायचे. आता पुढे आता तलाठी सजेकडून आपल्याला एक प्रमाणपत्र दिलं जाईल. ते जे जोडपत्र आहे तलाठी सजेचं नाव, त्यानंतर तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी, दिनांक ज्या दिवशीचा असेल आणि तलाठी कार्यालयाकडचा जावक क्रमांक त्या ठिकाणी ते नमूद करतील. आणि त्यांचा हा जो अहवाल आहे तो अहवाल या ठिकाणी आपल्याला आहे. मान्य तहसीलदार साहेब दापोली यांच्याकडे सविनय सादर. विषय, मग ज्याच्या नावे आपण अर्ज करणार आहोत त्याचं नाव, यांचा 15 वर्ष वास्तव्याचा दाखला मिळण्यासाठीचा अर्ज. आता संदर्भ, आता इथे लक्षात घ्या, आपल्याकडील पत्र क्रमांक जे मी तुम्हाला पहिल्या पानावरती समजून सांगितलं की आपण दंडाधिकारी साहेबांची सही घ्यायची आणि सेतूकडील जावक क्रमांक जो आहे तो इथे नमूद करणं तलाठी साहेबांनी आवश्यक आहे. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये अर्जदार अ ब क यांच्या अर्जाची स्थानिक चौकशी केली असता अर्जदार यांचा जबाब आणि स्थानिक पंचायती तसेच अर्जदार यांनी सादर केलेल्या कागदपत्रे यावरून असे स्पष्ट होते की अर्जदार यांचा जन्म विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे दिनांक त्या ठिकाणी नमूद करायचा आहे रोजी झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या जन्मापासून ते आजपर्यंत विरसई येथे वास्तव्यास आहेत. तेथे त्यांचे नाव विरसई येथील शिधापत्रिकेमध्ये नमूद आहे. तसेच गेल्या सुमारे 25 वर्षे ते विरसई येथे राहत आहेत. तरी अर्जदार अ ब क पुन्हा इथं आपलं नाव यांना स्थानिक वास्तव्याचा दाखला मिळण्यासाठी अर्जदार यांचा जबाब आणि स्थानिक पंचयादी अहवालासह सविनय सादर करण्यात येत आहे. आपला विश्वासू. आता इथे तलाठी सही करतील आणि त्यांचा जो शिक्का आहे तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी सजेचं नाव असा असणारा शिक्का ते या ठिकाणी देतील. आता पुढचं आहे ती शेवटचं जे जोडपत्र आहे की या अर्जासोबत असणार आहे ते पंचयादी. तर पंचयादीमध्ये काय आहे, तिथे सुद्धा ज्या दिवशी आपण तलाठीकडे आपण पंचयादी करणार आहोत सोबत आपल्याला जे पंच आहेत ते असणार आहेत आणि तिथे दिनांक नमूद करणं आवश्यक आहे ज्या दिवशी आपण पंचयादी करणार आहोत ते. आता या पंचयादीमध्ये काय आहे, तर आम्ही खालीलप्रमाणे पंचयादी लिहून देणार पंच असामी सर्व राहणार विरसई. जे पंच आपण त्यांची सही घेणार आहोत ते आपल्या ज्या गावातून तुम्ही असणार आहात त्याच गावातील ते असणं आवश्यक आहे आणि ते तुमच्या सर्व ओळखीचे असणे गरजेचं आहे. तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. तर तलाठी सजा, पुन्हा सजेचं नाव जे असेल ते, यांच्या समक्ष हजर राहून लिहून देतो की अ ब क यांनी माननीय तहसीलदार सो दापोली यांच्याकडे स्थानिक वास्तव्याचा दाखला मिळण्यासाठी अर्ज केला असून त्याबाबत सत्य माहिती खालीलप्रमाणे आहे. अर्जदार यांचा जन्म गाव विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे दिनांक 1/1/2000 रोजी झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या जन्मापासून ते आजपर्यंत विरसई येथे वास्तव्यास आहेत. तेथे त्यांचे नाव विरसई येथील शिधापत्रिकेमध्ये नमूद आहे. तसेच गेल्या सुमारे 25 वर्ष ते विरसई येथे राहत आहेत. तरी अर्जदार अ ब क यांना स्थानिक वास्तव्याचा दाखला मिळण्यासाठी सदरचा पंचयादी लिहून दिली. सदरची पंचयादी वाचून पाहिली, ती सत्य आहे. पुन्हा समक्ष या ठिकाणी तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी सजा असणारा शिक्का मारून ते सही करतील आणि बाजूला पंच जे तुमच्या गावातील असणार आहेत आणि ते तुमच्या ओळखीचे असणार आहेत यांच्या आपण सह्या घ्यायच्या आहेत. आता सह्या घेऊन झाल्यानंतर हा अर्ज आपला परिपूर्ण झालेला आहे आणि पुन्हा एकदा आपण हा अर्ज सुरुवातीपासून तपासून घ्यायचा आहे आणि तपासून घेतल्यानंतर त्याच्यावरती सह्या आहेत का, त्यात म्हणून दिलेली माहिती ही कोणत्याही प्रकारे चुकीची असणार नाही, खोटी असणार नाही याची खात्री करायची आणि त्यानंतरच आपण हा अर्ज आणि आवश्यक असणारी जी जोडपत्र आहेत ती जोडून आपल्या तालुक्याच्या सेतू कार्यालयाकडे सादर करायचा आहे.
अर्ज आपला परिपूर्ण असेल तर आपल्याला कोणतीही अडचण या रहिवासी दाखल्याच्या संदर्भात येणार नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत सहभागी झालात आणि रहिवासी दाखला काढण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे समजून घेतलात, याबद्दल धन्यवाद. यानंतर पुढच्याही आपण काही भागामध्ये अशाच प्रकारे काही शासकीय जे दाखले जे आहेत त्यांच्याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.